आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मत्स्य आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या संकल्पनेतून लवकरच मुंबई ते सिंधुदुर्ग दरम्यान सुरू होणाऱ्या एम टू एम फेरी बोटीची चाचणी मंगळवारी यशस्वीपणे पार पडली असल्याने अनेकांनी समाधान व्यक्त केले आहे. या बोटीचे जयगड बंदरामध्ये आगमन होताच जयगड पंचक्रोशीतील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे.
एम टू एम फेरीज आज जयगडला यशस्वी रीतीने आगमन झालं आहे आणि आत्ता जयगडवरून ती विजयदुर्ग बंदराच्या दिशेने निघाली आहे. तिला निरोप द्यायला, तिचं स्वागत करायला असंख्य जयगडचे ग्रामस्थ आणि शासकीय अधिकारी, जिंदाल कंपनीचे अधिकारी, चौगुले कंपनीचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. एकोणीसशे नव्वद नंतर जयगड धक्क्याला प्रथमच प्रवासी बोटीचं आगमन झालं आहे, त्यामुळे जनतेमध्ये खूप आनंद व्यक्त केला जातोय. या बोटीचा एक चांगला परिणाम जयगड आणि परिसरावर नक्कीच होईल.
तब्बल पस्तीस वर्षानंतर पुन्हा मुंबई जयगड ते सिंधुदुर्ग दरम्यान प्रवासी बोट सुरू होत असल्याने कोकणवासियांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. कारण या सेवेमुळे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नागरिकांना मुंबईहून आपल्या गावाकडे लवकर येण्यासाठी एक चांगले साधन उपलब्ध होणार आहे. सदरची बोट अत्याधुनिक पद्धतीची असल्याने प्रवासी वर्गात समाधान व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान नवीन एम टू एम फेरी बोटीची चाचणी मंगळवारी पूर्ण झाली असल्याने आता सदरच्या बोटीची नियमित सेवा पंधरा सप्टेंबरपासून सुरू होण्याचे संकेत मिळालेत. ही बोट मुंबई भाऊचा धक्का येथून तीन तासाने रत्नागिरी जिल्ह्याच्या जयगड बंदरात दाखल होईल आणि तिकडून पुढे विजयदुर्गला जाईल. आजपर्यंत कोकणवासीय एस टी आणि कोकण रेल्वेचा सेवेचा लाभ घेत आहेत, पण आता उशिरा का होईना एकोणीसशे नव्वद नंतर पुन्हा प्रवासी बोट सुरू होत असल्यामुळे या सेवेचा कोकणवासियांना नक्कीच फायदा होईल असं बोललं जात आहे. एस टी कोकण रेल्वे आणि आता समुद्री वाहतूक सुरू होत असली तरी कोकणवासियांना अजून एका सेवेची प्रतीक्षा आहे, ती म्हणजे रत्नागिरी मुंबई आणि सिंधुदुर्ग मुंबई विमानसेवा नियमितपणे सुरू होण्याची.
एम टू एम फेरी बोटीची चाचणी सुरू असतानाच ती जयगड बंदरात दाखल झाली तेव्हा नागरिकांनी समाधान व्यक्त केलं.
आज एम टू एम फेरीज ही बोट जयगड धक्क्याला साधारणपणे दोन वाजण्याच्या सुमारास लागली आणि अडीच वाजता ती या ठिकाणाहून पुन्हा विजयदुर्गला गेली. ही पहिली फेरी ही साधारण ट्रायल फेरी होती, ट्रायल रनिंग होतं. जयगड धक्क्यावर बोट लावण्यासंदर्भात काही अडीअडचणी येऊ शकतात का, पॅसेंजरला उतरण्यासाठी चढण्यासाठी काही अडचणी येऊ शकतात का, यासाठीची आजची ट्रायल रनची फेरी होती. या बोटीने कोणीही पॅसेंजर आलेले नाहीत. फक्त रत्नागिरीचे माजी बंदर प्रादेशिक बंदर अधिकारी जे होते कॅप्टन संजय त्र्यंबक ओगलमुगले साहेब हे या बोटीने मुंबईहून इकडे आले. यानंतर ही बोट पुन्हा विजयदुर्गला गेली आहे. यानंतर या सर्व बाबींचा अभ्यास करून ही बोट जयगडसाठी नियमित चालवण्यात येईल. धन्यवाद.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.